नमस्कार मित्रांनो, तर सांगायचं असं की जर तुम्ही माझा कोकण मुसळधार पाऊस हा जर ब्लॉग बघितला असेल तर तुमच्या लक्षात आलंच असेल की आम्ही जेव्हा घरी जायला निघालो तेव्हा आम्हाला जसं आम्ही नागावमध्ये पोचलो तर खूप पाऊस पडत होता आणि पूर्ण विशेषतः कोकण किनारपट्टीमध्ये हा 2-3 दिवस खूप पाऊस पडत होता. त्यामुळे आम्ही काही शनिवारी कुठे बाहेर गेलो नाही आणि आम्हाला पावसाने तसं जाऊनही दिलं नाही. पण रविवारी पाऊस थोडा कमी झाला आणि पावसाने थोडी मुभा दिल्यामुळे आम्ही हीच संधी साधून आम्ही गेलेलो पोखरणीत पोहायला. तरीही त्याची दृश्य आहे, तुम्ही बघू शकताय. तर तुम्ही हा ब्लॉग नक्कीच एन्जॉय करा, कारण आम्ही खूप एन्जॉय केलं आणि आम्हालाही जुने दिवस आठवले. तसेच मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो की तुम्हालाही तसेच तुमचे जुने दिवस आठवतील. तर हा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच हा ब्लॉग आवडेल अशी मी आशा करतो. आणि शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि एन्जॉय करा, आम्ही जसं एन्जॉय केलं तसं. कारण तुम्हाला माहितीच आहे की पावसात पोहण्याची मजा ही वेगळीच असते, औरच असते. तर खूप मेहनतीने आम्ही हा ब्लॉग बनवला आहे, तर तुम्ही नक्की एन्जॉय कराल जसं आम्ही एन्जॉय केलं तसं. तर चला मग बघायचा ना ब्लॉग, चला बघूया.
आज दुसरा दिवस आहे, संडे. आता उठले आम्ही, चाललोय. काल इकडे आहे बघितलं ना, पूर्ण पाऊस भरलेला, पाणी भरलेलं. आज अजिबात नाही.
रात्री रात्री तर कसलाच पडलेला.
रात्री पण खूप पाणी पडत होतं.
बेकार भाई.
चाललोय पोहायला आता आम्ही.
10:30 वाजले, 10:30.
10:30 वाजले. काल या रोडवर आम्ही येताना पूर्ण पाणी भरलेलं, आज नाही. इकडे नव्हतं काल पाणी, त्या ओंकारच्या घराकडे पाणी होतं. चला भेटू आपण आता मध्ये.
पोखरण
हा पोखरण पोखरण
पोखरण पोखरणीत पोहायला झालं.
पोहायला चाललोय. कौस्तुभ येणार आहे काय?
कौस्तुभ गेलं खारंबोलीला डॅमवर. तर आपला प्लॅन होता वॉटरफॉलचा, तर फ्लॉप झाला कुठं.
आमचा प्लॅन होता वॉटरफॉलवर जायचं, कोंडी वॉटरफॉल. आणि आम्ही कोंडी इकडे कोंडी झाले आमच्या सगळे.
10:30 वाजता उठलो होतो.
तेच ना, काही झोप लागलेली ना तर ना हो, कसे शुद्ध नाही काय नाही.
माडांची झाडं. Welcome back, welcome to Konkan. कोकणात या, आपला कोकण काय येवा कोकण आपलाच असो.
काय
आहे बघा इकडं
काय हा बघ बुबो.
Chicken chicken mutton, chicken mutton, chicken mutton खा, चिकन मटन खा. आज संडे आहे, संडे फंडे. परत आपल्याला पेनला पण जायचं आहे ना गणपती बघायला.
हो,
पेनला जाणार होतो आम्ही गणपती बघायला, पण थोडं पोहून घेतो आता. हे मागे शेतवित दिसत आहेत भारी.
गणपती सिलेक्ट करायला जायचं.
हा
गणपती सिलेक्ट करायला जायचं.
हा, गणपती बघायला जायचं आम्हाला, सिलेक्ट करायला. हे अशी छोटी छोटी कौलारू घरं दिसतील तुम्हाला आमच्या इकडं. नो बंगले. सुतारा सुतारा पुण्यामध्ये नाही दिसत ना सुतारा असे.
काय रिक्षा ना, भारी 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 रिक्षा.
हा रिक्षा.
आहे गर्दी बघा,
इथं गर्दी बघा किती आहे पोहायला, मरणाची फुल गर्दी, फुल
फुल भरलेली आहे फुल.
गँग आमची रेडी आहे आता. ही पोखरण आहे ती, इथं पोहायला आलोय आम्ही. अंकित आणि हे मंदिर आहे, इथं गणपती विसर्जन करतो आम्ही दरवेळेस. या पोखरण पोरं पोहतात या, फुल मजा, फुल एन्जॉय, फुल गर्दी आहे आता इथे बघा पोहायला. भाई तुम्ही चढणार कसं हो वरती?
हा
वरती चढायला
इथं चढायला नाही, ते बघ पायऱ्या आहेत आणि इथं खिडकी आहे. हे बघ इकडं आहे ना कडेला हे असतं आपलं कडेला आहे ना, कडेला असं बारीकशी दगडाचं हे आहे आणि हे बघ इथं खिडकी आहे.
वरती चढू शकतो ना?
आणि आलास ना इथं खिडकी आहे, पण पाहायला लागेल हो.
हे बघ धर्मा पोहतात लोक.
हे बघ इथं आहे.
हे बघ, इथं खिडकी आहे.
माझा पाय पोचेल का तेवढ्या वरती?
हा हे बघ, खिडकीच्या ह्याच्यावर उभा आहे मी या खिडकीच्या.
ओके.
चालूच आहे. हे बघ, इथं खिडकी आहे, दिसले काय? डायरेक्ट खाली खोल आहे हो. तो मधला फरसा थांबू, मी उभा तुला व्हिडिओ काढू.
मी हे मारतो काय उडी.
सूर मारतोस. कासव पण जाम आहेत. हितेश गेलेला आहे. <laughs> आपली गँग बघा. हे त्याला तिथं सांग खिडकी आहे. हे बघ <laughs>
हे शॉर्ट आला का बरोबर?
दादा, सागर भाई, बबलू.
हो.
नॅचरल स्विमिंग पूल, आपला नॅचरल स्विमिंग पूल, नागावमधील नॅचरल स्विमिंग पूल. कधी पण यावा डायरेक्ट. हे बघा. आणि
नाकात आहे एक लाटांचं आहे ना, नाकात पाणी जातंय डायरेक्ट. पोहतोय आम्ही. या किती हो? हात हात दिसतो
नॅचरल स्विमिंग पूल मध्ये आहोत. केवढा मोठा आहे. अरे
पाण्यात पण टाकू शकतो आपण.
तिकडं तिकडं जायचं डायरेक्ट, पाठी जायचं.
कुठं पाठी जाऊया,
तुम्ही असं उलट पुलट पळू शकता कसं पण.
फक्त लाटांपासून वाचा.
हे बघ इकडे आहे खिडकी. हे बघ, इथे आहे खिडकी. खिडकीच्या वरती पण हे आहे असं. पाय ठेव, याला पकड.
हात दे ना.
लाईट दे मला. नुसतं एन्जॉय.
अरे रे कसलेच भरले तर हात मारतील तेवढा पुढे नाही जात. ते हे असतात ना,
शर्यत लागलाय शर्यत.
ते एकदम स्लो हात मारतात रे, कसले पुढे जातात. एकदम प्रोफेशनल स्लो हात मारतात. पाणी पण नाही.
सध्या आता अंकित मागे मंदिर आहे इकडे. हा बाबा लाजा उडी मारली हो त्याची.
बघ हे गाव पण.
हा बघ ऐकू
हो भाई, हे बघ या देवळावरून पण उड्या मारायचे लोक.
भाई, जजमेंट जमला नाही तर इथंच पडेल समोर.
नाही पण आत्ता मारायला काही टेन्शन नाही, कारण का लगेच पायऱ्या जवळ नाही, आपली पण येईल इथपर्यंत उडी.
हा
तेव्हा भाई पाणी कमी असतं म्हणून मारायचे उड्या.
आम्ही एन्जॉय करतोय. आज पाऊस नाही आहे, रात्री पडला फक्त. हवं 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 आपला पोहते बरोबर स्पीड मध्ये तो. मार चल.
आणखीच नाही येणार.
अरे भाई
थांबव.
नाही, आता कंटिन्यू आहे ना. आता 2 2 ते 4, 5 5 10 10 रोज मारलंस ना.
धर
या या
धर धर, बंद कर.
बरं येतोय.
दमला दमलो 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 आम्ही. बसलेत पोरं इकडे. हा हा.
तर हा ब्लॉग आपण इथेच संपवला, कारण त्याच्यानंतर खूप पाऊस पडत होतं. तर तुम्हाला हा ब्लॉग जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्र परिवारासोबत, फॅमिलीसोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.